बातमी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केलेल्या विधानाची आहे. ही तुमच्याच कर्माची फळं आहेत, जगाला दोष देऊ नका. भारतानं पाकड्यांना पुन्हा एकदा सुन खडे बोल सुनावलेले आहेत. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पाकड्यांना दम भरलाय. पाकड्यांनी त्यांच्या कर्मामुळे जागतिक व्यवस्थेमध्ये मागे राहण्याचा मार्ग निवडलाय. अनेक देश परिस्थितीमुळे मागे राहतात, परंतु काही देश जाणून बुजून असे निर्णय घेतात ज्याचे परिणाम खूप भयानक असतात. आमच्या शेजारील पाकिस्तान हा यातील प्रमुख उदाहरण आहे, अशा शब्दामध्ये परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून पुन्हा एकदा पाकड्यांना खडे बोल सुनावलेत. पाकडे नेहमीच दुसऱ्याला वाईट ठरवण्याचा प्रयत्न करतात. ती स्थिती आज पाकिस्तान गिळंकृत करण्यासाठी तयार आहेत. त्या वाईट गोष्टी त्यांच्या समाजाचं नुकसान करत आहेत, त्यामुळे ते जगाला दोष देऊ शकत नाही, असं एस जयशंकर यांनी म्हटलंय. काय म्हणाले एस जयशंकर, पाहूयात. पाकड्यांनी कर्मामुळे जागतिक व्यवस्थेमध्ये मागे राहण्याचा मार्ग निवडलाय. अनेक देश परिस्थितीमुळे मागे राहतात. या निर्णयाचे परिणाम खूप भयानक असतात. पाकिस्तान हा यातील प्रमुख उदाहरण आहे. पाकिस्तान दुसऱ्याला वाईट ठरवण्याचा प्रयत्न करतो. आज पाकिस्तान गिळंकृत करण्यासाठी तयार आहेत. त्या वाईट गोष्टी त्यांच्याच समाजाचं नुकसान करतायत, त्यामुळे पाकिस्तान जगाला दोष देऊ शकत नाही.